शाळेचा डबा म्हटलं की काही पण देऊन चालत नाही बरं का. आजकाल आपल्याला तर पाहिजेच असतं की पौष्टिक द्यावं, पण शाळेमधनं सुद्धा तशीच नोटीस असते की पौष्टिकच पदार्थ मुलांच्या डब्यात असले पाहिजेत. आणि अशा वेळी ना मग अशी छान मेनूची लिस्ट आपल्यासमोर असेल, आपल्याला आयडिया असेल की काय देऊ शकतो, तर अगदी सकाळच्या घाईत पटकन स्वयंपाक उरकता येतो आणि मुलांना वेळेवर शाळेत पाठवता येतं. अहो म्हणूनच आपण ही सिरीज चालू केली आहे शाळेच्या डब्याची, जिथं आपण लहान सुट्टी मोठी सुट्टीसाठी असे डबे बघत असतो. ही सिरीज जर कंटिन्यू बघायची असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट्समध्ये हॅशटॅग saritaskitchen लिहायला विसरू नका. आजचा हा चौथा एपिसोड आहे आणि आज आपण एकदम पटकन होणाऱ्या दोन रेसिपीज बघतोय. नमस्कार, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपल्या सरिताज किचनमध्ये आज आपण शाळेच्या डब्याचा चौथा एपिसोड करतोय. आज सुद्धा तुम्हाला असं छान मुलांसाठी दोन डबे बघायला मिळणार आहेत, एक लहान सुट्टीसाठी आणि एक मोठ्या सुट्टीसाठी. याआधी तीन एपिसोड झालेले आहेत, त्याच्या लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहेत, तुम्ही तिथून बघू शकता. तर आज आपण मुलांना भाजी पोळी करणार आहोत, पण साधी भाजी आपण याआधी केलेली आहे, पण आज आपण पनीर आणि शिमला मिरचीची भाजी करतोय जी अगदी पटकन होते आणि त्याच्यासोबत आपण मिश्र पिठांचं धिरडं करणार आहोत, छान कुरकुरीत आणि जाळीदार होतं. रेसिपीला सुरुवात करूया. आता सगळ्यात पहिल्यांदा पनीरच्या भाजीसाठी साहित्य काय लागणार आहे ते आधी सांगते. तर आपण घेतलंय शंभर ग्रॅम पनीर, त्याचे असे क्यूब केलेले आहेत. एक मोठी शिमला मिरची घेतली आहे, तिचे असे चौकोनी तुकडे केले. एक मध्यम आकाराचा बारीक चिरलेला कांदा, फोडणीसाठी लागेल एक चमचा जिरं, एक चमचा आलं लसणाची पेस्ट, पाव चमचा हळद, एक चमचा मिरची पावडर, थोडीशी चिरलेली कोथिंबीर, एक चमचा धणेपूड, एक चमचा किचन किंग मसाला आणि चवीपुरतं मीठ. साहित्य बघितलं. आता सगळ्यात पहिल्यांदा मी पॅन गरम करत ठेवलाय, त्यामध्ये मी थोडंसं तेल घेते, तुम्ही तूप वापरलं तरी पण चालेल. आणि हे आपलं सरिताज किचनचं लाकडी घाण्याचं तेल आहे, जे शुद्ध पारंपरिक आहे, ज्यामध्ये कोणतेही केमिकल्स वापरले जात नाहीत. एकदा जरूर वापरून बघा. ऑर्डर करण्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आता जेव्हा आपण शाळेचा डबा करत असतो, सकाळच्या घाईमध्ये करायचा असतो, तर सगळ्यात पहिल्यांदा कणिक तिंबून घ्यायची. ती मी आधीच तिंबून घेतलेली आहे, जी आपण भाजीसोबत देणार आहोत पोळी म्हणून. आणि त्यानंतर मग सगळं चॉपिंग करायला घ्यायचं, म्हणजे मग पदार्थ करायला सोपे जातात आणि लवकर होतात. चला, तेलसुद्धा गरम झालेलं आहे. आता इथं मी काय करते, थोडंसं मीठ घालते, यामध्ये घालूयात पनीर. तर पनीर आपल्याला त्याच्यावर हलकेसे डाग येईपर्यंत फ्राय करून घ्यायचं आहे. याने काय होतं, मुलांना चवीलाही ते चांगलं लागतं आणि भाजीमध्ये परतताना तुटत नाही. तर पनीर फ्राय झालंय, दोन ते तीन मिनिट लागले, याला काढून घेऊया. अजून थोडंसं तेल घालते मी, अगदी अर्धा चमचा. यामध्ये शिमला मिरची घालायची, थोडंसं मीठ घालायचं आणि हिला सुद्धा एक मोठ्या साचेवर बरं का एक तीन चार मिनटं किंवा अगदी एक दोन मिनिटांसाठी थोडंसं परतून घ्यायचं. हलकेसे डाग आले पाहिजे. तर मिरची पण बघा असे पांढरट डाग येईपर्यंत दोन तीन मिनटं फ्राय केली, पनीरमध्येच काढून घेऊया. आता याच पॅनमध्ये लगेच या भाजीची फोडणी करू. त्यासाठी एक मोठा चमचा भरून तेल घालायचं. तर आपण सुरुवातीला अगदी थोड्या थोड्या तेलामध्ये पनीर आणि शिमला मिरची परतून घेतली. आता फोडणीला एक चमचा तेल घातलंय. आता तेल गरम झालं की जिरं घालायचंय. जिरं छान फुललंय. आता घालूया आलं लसणाची पेस्ट. शक्यतो ताजी ताजी आलं लसूण वापरायची, चव चांगली येते. आलं लसूण काही सेकंद परतून घेऊ. आता घालूया कांदा. कांदाही असा मऊसत होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर कांदा परतला. आता यामध्ये पावडर्ड मसाले घालूयात. हळद, मिरची पावडर, धणेपूड आणि किचन किंग मसाला. आता मसाले करपू नयेत म्हणून थोडंसं पाणी घालूया, अगदी थोडंसं. थोडी कोथिंबीर घालायची आणि याला थोडंसं परतून घ्यायचं. याने पाणी घातल्यामुळं काय होतं, मसाले जळत नाहीत आणि चांगले परतले जातात. मसाले असे परतले. आता यामध्ये घालायचे पनीर आणि शिमला मिरची. चवीपुरतं मीठ घालूया. लक्षात घ्या, आपण मीठ पनीर आणि शिमला मिरची घालताना घातलं होतं परतताना, त्यामुळं बेताने घाला. आता याला परतून घ्यायचं एक दोन मिनिटांसाठी. याला छान परतलंय. आता थोडासा हबका मारायचा पाण्याचा. पाण्याचा हबका मारला. आता याच्यावर झाकून याला तीन ते चार मिनिटांची वाफ काढायची आहे किंवा शिमला मिरची थोडी शिजेपर्यंत याला असंच वाफवून घ्यायचं. अगदीच वाटलं तर मध्ये एक दोन वेळा हलवून घ्या. तर एक तीन चार मिनिटांची वाफ काढली आणि याला मिक्स करूया. शिमला मिरची आधीच आपण परतून घेतली होती, शिजलेलीच आहे. पुन्हा वाफ काढली. शिमला मिरची पण चांगली शिजलेली आहे. शेवटी घालूया चिरलेली कोथिंबीर आणि गॅस करूया बंद. आपली ही पनीर शिमला मिरचीची भाजी तयार झाली. आता लगेच आपण नाश्त्यासाठी करतोय मिश्र पिठांचं धिरडं. त्यासाठी साहित्य काय लागणार आहे ते बघूयात. धिरड्यासाठी आपण घेतलंय अर्धी वाटी ज्वारीचं पीठ, दोन टेबलस्पून नाचणीचं पीठ, दोन टेबलस्पून तांदळाचं पीठ, एक टेबलस्पून बेसन, थोडीशी कुटलेली हिरवी मिरची, बारीक चिरलेली कोथिंबीर दोन चमचे, पाव चमचा हळद, अर्धा चमचा जिऱ्याची पूड आणि चवीपुरतं मीठ. आता धिरडं करायचं आहे, त्यासाठी एक भांडं घेतलंय, त्यामध्ये घ्यायचं आहे अर्धी वाटी ज्वारीचं पीठ, नाचणीचं पीठ, तांदळाचं पीठ आणि बेसन. याच्यामध्ये एखाद दुसरं पीठ नसलं तरी चालेल, फक्त ज्वारीच्या पिठाचे धिरडेसुद्धा मस्त होतात. आता इथं मी घालतीये कुटलेली हिरवी मिरची. याच्यामध्ये तुम्ही लसूणसुद्धा कुटून घालू शकता, छान लागतो. थोडीशी चिरलेली कोथिंबीर, हळद, जिरेपूड. भरपूर कोथिंबीर घातली म्हणून मी धनेपूड घालत नाही, तुम्हाला पाहिजे तर घालू शकता. चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि यामध्ये घालायचं आहे पाणी. आता धिरड्यासाठी आपल्याला एकदम पातळसर पीठ लागतं ना, त्यामुळे याला थोडं थोडं पाणी घालायचं, गुठळ्या मोडायच्या आणि मग पातळ करून घ्यायचं. हे बघा, थोडं पाणी घातलंय. आता आधी याच्यातल्या गुठळ्या मोडूयात. सगळं पाणी जर तुम्ही एका वेळी घातलं ना तर गुठळ्या मोडायला अवघड जातं. तर हे बघा, याला मी आधी गुठळ्या मोडून घेतल्या, थोडं थोडं पाणी घातलं, गुठळ्या मोडल्या आणि मग इतपत पातळ केले. बघूयात आता धिरडं सोडताना वाटलं जाळी पडत नाही तर मग अजून पाणी घालायचं. पण आता ही पिठं थोडा वेळ भिजवावी लागतात म्हणून एक पाच मिनिटं भिजत ठेवू. तुम्ही जर सकाळच्या घाईमध्ये करताय तर कणिक तिंबून झाली की लगेच हे पीठ भिजवायला घ्या, भाजी वगैरे करा आणि म्हणजे मग लगेच धिरडी त्याच गरम गरम चपाती केली की त्याच्यातच धिरडी करता येतात. आता हे शूटसाठी आहे म्हणून मी हे आयत्या वेळी केलं. आता दहा मिनटं भिजत ठेवते. तर एक दहा मिनिट पीठ आपण भिजू दिलं. हे बघा, इतपत पातळ आहे, पण मला याच्यात अजून थोडंसं पाणी घालावं असं वाटतंय, कारण आपल्याला थोडी जाळी आहे ना, जाळी पाहिजे ना, तर थोडं पातळ असेल तर छान जाळी पडते. तर इतपत पातळ ठेवलंय, बघूयात एक घालून, नाही जाळी पडली तर आणू-, आणखी घालायचं, पण सुरुवातीलाच जास्त पाणी घालायचं नाही. आता इथं मी तवा गरम करायला ठेवलाय. आपला, अ, ह्याचा तवा असतो की नाही आंबोळीचा, तसा तवा मी घेतलेला आहे. तुमच्याकडे नसेल तर आपला पोळी भाजल्यानंतर म्हणजे चपात्या भाजल्यानंतर जो तवा असतो त्याच्यात केलं तरी चालतं. आता तव्याला मी तेल लावून घेतलंय. गॅस मोठा ठेवायचा, तवा व्यवस्थित तापून द्यायचा. गॅस मोठा ठेवून धिरडं सोडायचं. असा पेला घ्यायचा म्हणजे व्यवस्थित धिरडं सोडता येतं. कडेने सुरू करायचं आणि मध्ये शेवट करायचा. आता जाळी येते म्हणजे आपलं पाण्याचं प्रमाण बरोबर झालेलं आहे. आता धिरडं सोडलं, गॅस मध्यम करूयात आणि याला असंच ठेवून देऊ जोपर्यंत हे असं आपोआप सुटत नाही आणि खाली शेकलं जात नाही. तर धिरडं सोडून एक मिनिटभर झाला की कडा सुकला जातात, मगच कडेने आणि वर थोडंसं तेल घालायचं. तुम्ही ओल्यावरच तेल घातलं ना तर धिरडं नीट शेकलंच जाणार नाही. आता काय करूयात, तेल घातलं की गॅस आपल्याला कमी किंवा मध्यम करायचा आणि धिरडं सगळीकडनं छान शेकेपर्यंत असंच ठेवायचं. साधारण एक ते दीड मिनिट लागेल, फार वेळ लागणार नाही. तर साधारण एक दीड मिनिटांनी धिरडं आपलं बघा कडेने सुकले, खालून शेकलं गेल्यासारखं वाटतंय. आता ना शक्यतो काय होतं, जेव्हा आपण कडेपर्यंत एखादा पदार्थ धिरडं किंवा आंबोळी सोडतो ना, ते कोरायला जागाच नसते, म्हणून मी ना शक्यतो अशी टूथपिक घेते किंवा सुरीच्या टोकाने याला का उकरायचं. हे बघा, हे सुरीच्या टोकाने केलं की लगेच निघतं, जागा नसते ना त्यामुळं. गॅस मी आता कमी केलाय. धिरडं असं सगळीकडनं मोकळं करून घ्यायचं आणि त्यानंतर उलटून घ्यायचं. हे बघा छान झालं ना. आता दुसऱ्या बाजूने फार शेकण्याची गरज नाही, अगदी एक अर्धा मिनिटं शेकू आणि मग काढून घेऊ. तर दुसऱ्या बाजूने एक अर्धा मिनिटं शेकलं आणि आपलं हे धिरडं तयार झालंय, काढून घेऊया. छान झालंय ना जाळीदार. चला अजून एक धिरडं करूया. आता इथं सुद्धा आपल्याला एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे, दुसरं धिरडं करताना तवा व्यवस्थित तापू द्या, गॅस मोठा करायचा आणि मगच धिरडं सोडायचं. तर अशा प्रकारे आज आपण इथं मुलांच्या शाळेच्या डब्यासाठी दोन डबे तयार केले, एक लहान सुट्टीसाठी आणि एक मोठ्या सुट्टीसाठी. लहान सुट्टीसाठी आपण केलं मिश्रपीठांचं कुरकुरीत जाळीदार धिरडं, मनस्वीला आवडतं. आणि मोठ्या सुट्टीसाठी आपण केली शिमला मिरची आणि पनीरची भाजी. अगदी पटकन होतं, तुम्ही बघितलं ना, रात्री फक्त कापून ठे-, फ्रीजमध्ये जर भाज्या ठेवल्या ना, सकाळी पटकन करता येतात. तर तुम्ही सुद्धा अशा प्रकारे, हां काय
लाईक सापडायचे
सापडायचं, काय सापडायचं, सरप्राईज आहे, कुठलं सरप्राईज?
सरप्राईज ना सबस्क्राईब नाही.
सबस्क्राईब.
हां.
बरं, सबस्क्राईब करा बरं का, कारण आम्ही छान छान शाळेचे डबे दाखवणार आहोत, है ना.
हां.
<laughs> तर तुम्ही पण या रेसिपीज जरूर करा. तुमच्याकडे काही वेगळ्या रिक्वेस्ट असतील, या रेसिपीज दाखवल्या पाहिजे तर मला कमेंट्समध्ये सांगा. पुन्हा भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.
धन्यवाद.